आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे महावितरण कार्यालय मोरेनगर येथे माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले, ज्यात सटाणा शहर व बागलाण तालुक्यातील सर्वच गावात विजेचा लपंडाव व पावसाळ्यापूर्वी काम झाले नाहीत या संदर्भात कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आले व अधिकारी कर्मचारी आपल्या बागलाण तालुक्यातील जनतेला चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष विजयराव वाघ, पंचायत समिती माजी सभापती वसंतराव भामरे, तालुका अध्यक्ष केशव मांडवडे, शहर अध्यक्ष साहेबराव सोनवणे, मनोज सोनवणे, जे एल पाटील, पिंपळदर सरपंच संजय पवार, राजेंद्र जाधव, सुमित वाघ, सुनील देवरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी नीळकंठ भालेराव, सटाणा.
बागलाण तालुक्यामध्ये गेल्या काही महिनाभरापासून सातत्याने वीज जाणे, विद्युत पुरवठा खंडित होणे, त्याचबरोबर ही सगळी विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो, त्यामुळे वीज ग्राहकांना अत्यंत अडीअडचणींना तर सहन सामोरं जावं लागतं. त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांना पण निवेदन दिलं आणि एवढ्या आठ दिवसात ही जर परिस्थिती सुधारली नाही तर मग ताला लगाव आंदोलन त्या ठिकाणी करावं लागेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी सटाणा भाक्षी रोडवर अवैधपणे त्या ठिकाणी डिवायडर टाकले जात आहेत. त्या ठिकाणी स्थानिक जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांनी त्या ठिकाणी त्या डिवायडरला विरोध केलेला आहे. भाक्षी रस्त्यावर मंगल कार्यालय आहे, पेट्रोल पंप आहेत, शाळा आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. वाहनांचं सुरळीतपणा त्या ठिकाणी राहावा यासाठी ते डिवायडर दुभाजक जे आहेत ते लावण्यात येऊ नये अशी त्या ठिकाणी मागणी करण्यात आलेली होती आणि त्याबाबत पण निवेदन देण्यात आलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
झेरॉक्स दे.